दिनांक 23 सप्टेंबर 2025 मंगळवारी अगस्तमुनी माध्यमिक विद्यालय, कलमाडी, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे येथे जिंदाल फाउंडेशन दृष्टी प्रकल्प अंतर्गत शालेय विद्यार्थ्यांसाठी नेत्र तपासणी शिबीर वर्ष 2025-26 JPL CSR व जिंदल फाउंडेशन यांच्या सौजन्याने JPL Waghode गाव, नरडाणा MIDC, Shindkheda, जिल्हा धुळे आयोजित कार्यक्रम संपन्न झाला. इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांची डोळे तपासणी झाली व लाभार्थी विद्यार्थ्यांना चष्मे मोफत दिले जाणार आहेत. या कामी श्री डॉक्टर सेफ सर, नियोजक श्री भगवान महाले, AR machine operator Kailas वाघ यांनी काम पाहिले. मुख्याध्यापक S. A. Kadam sir यांच्या मार्गदर्शनाने व P. R. Patil sir, S. S. Patil sir, R. B. Gawale, Shrimati B. J. Kadam, Jayesh Kadam, Machhindra Patil, Pankaj Sisode, Dinesh Kadam, Prakash Khonde यांच्या सहकार्याने कार्यक्रम पार पडला. जिंदाल कंपनीचे CSR कार्यक्रम अधिकारी नितीन पाटील व जिंदाल टीमचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.